नमस्कार, मी Nitin Gopal आपलं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय थोडा वेगळा आहे, राजकारणाच्या मुद्द्यावरती आहे. संपूर्ण महाराष्ट्रात राजकारणाचं वारं आता वाजू लागले, एक बिगुल वाजू लागलंय आणि अशातच आपण अशा व्यक्तीची मुलाखत घ्यायला चाललो आहोत. devrukh शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती संतोष लाड साहेब यांच्या पत्नी स्मिता संतोष लाड या थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीसाठी उभ्या राहिल्या आहेत. तर त्यांची आपण आज प्रत्यक्ष मुलाखत अर्थात त्यांच्याशी गप्पा मारूया. चला तर मग. नमस्कार स्मिताताई, अ, प्रत्यक्ष मुलाखतीत आपलं स्वागत आहे.
नमस्कार,
अ, मी तुम्हाला विनंती करतो की तुमची ओळख लोकांपर्यंत सांगा.
मी स्मिता संतोष लाड, दोन हजार पंचवीसच्या थेट नगराध्यक्ष निवडणुकीसाठी मी उभी आहे.
मॅडम, मला प्रश्न असा विचारायचा आहे की राजकीय क्षेत्रात तुम्हाला आवड कुठून निर्माण झाली?
आवड म्हणणे म्हणजे मला हे लहानपणापासून बाळकडू मिळालेलं आहे. अ, लहानपणीच मी माझ्या आईबरोबर राजकीय क्षेत्रात काम केलं आणि लग्न झाल्यानंतर लगेचच लाड कुटुंबियांकडून मला सरपंच पदासाठी अ, उभं करण्यात आलं आणि तिथून माझ्या राजकीय क्षेत्राला सुरुवात झाली. पण राजकारणात उतरताना मला सामाजिक कारणाची जास्त आवड होती आणि ती आवड जोपासण्यासाठी राजकारण हे पाहिजेच, एखादं आपला पद पाहिजे आणि ते पद मला लाड कुटुंबियांकडे आल्यानंतर मिळालं. मी सरपंच झाले, त्यानंतर मी लगेचच सभापती झाले. माझ्या कामाची माझी आवड आणि मी केलेल्या कामाची पावती म्हणून आपले सन्माननीय जे माजी आमदार मंत्री आहेत मानेसाहेब, त्यांनी लगेचच मला दोन हजारमध्ये सभापतीपद दिलं आणि त्यानंतर मी सभापती असताना जिल्ह्याच्या शिक्षण कमिटीवर काम केलं. शिक्षण कमिटीवर काम केल्यानंतर लगेचच नगरसेविका म्हणून झाले आणि पुढे राजकीय जीवनाबरोबर सामाजिक क्षेत्रात सुद्धा मी काळाची गरज ओळखून तायक्वांदो खेळ, जो आता पूर्ण जिल्ह्यात आपल्या त्या खेळाचं नाव आहे तायक्वांदोचं, त्याची मी पंचवीस वर्ष अध्यक्ष आहे.
वा, चांगलंय.
असं एकोणीसशे नव्याण्णव पासून आज पंचवीस वर्ष माझं राजकीय, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रात काम आहे.
अ, स्मिताताई, आता समाजामध्ये आपण पाहतोय, समाजामध्ये बरेचसे लोक आता सुशिक्षित आहेत आणि मतदार सुशिक्षित झाल्यामुळं पुढचा उमेदवार देखील सुशिक्षित आहे की नाही हे बघितलं जातं आणि मग मतदान केलं जातं. तर मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की तुमचं शिक्षण कितपत झालंय?
माझं शिक्षण हे एका गावात झालं, हातखंबा गाव, रत्नागिरी जिल्ह्यातलं, आणि पुढचं शिक्षण जे आहे ते गोगटे जोगळेकर कॉलेजला झालं.
हम्म.
मी बी ए फर्स्ट क्लासमध्ये पास झाले.
वा,
माझा विषय हिस्ट्री आणि पॉलिटिक्स असाच होता, पण पॉलिटिक्सची आवड असल्यामुळे माझा तो विषय होता आणि एम ए मी हिस्ट्रीतून केलं.
स्मिताताई, भविष्यकाळात devrukhच्या जनतेच्या हितासाठी तुम्ही मनामध्ये कोणते संकल्प घेतले?
आमचा संकल्प असा आहे की लोकांना चोवीस तास पाणी मिळालं पाहिजे. आरोग्याच्या दृष्टीने कचरा व्यवस्थापन जे आहे की जे आजही चांगल्या प्रमाणात झालेलं नाही आहे, कारण स्वच्छ आणि सुंदर devrukh जेव्हा आपण म्हणतो तेव्हा कचरा व्यवस्थापनाचं जे कार्य आहे ते आपल्याला चांगलं करायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही पुढे त्याच्यावर नियोजन करू.
हं. हं.
महिलांसाठी सुलभ शौचालय ही जी योजना आहे ती मी सभापती असताना झाली होती, तहसीलदार ऑफिसच्या इथे ते होतं, पण त्यानंतर नवीन तहसीलदार ऑफिस झाल्यानंतर ते परत करण्यात आलेलं नाही आहे.
हं.
तर आपण एक दोन ठिकाणी महिलांसाठी जी महिलांची गरज आहे त्याच्यासाठी आपण ती योजना राबवण्याचा मानस केलेला आहे.
खरंच हा महत्वाचा मुद्दा वाटतो मला सुद्धा. स्मिताताई, तुम्ही आत्ता म्हटलं की गाव पॅनल हा जो शब्द काढलात तेव्हाच माझ्या लगेच प्रश्न डोक्यात आला की गाव पॅनल ही निर्मिती हा विषय तुमच्या डोक्यात कसा आला आणि या गाव पॅनलचा लोकांना यातून फायदा काय आहे?
फायदा असं म्हणता येणार नाही, कारण गाव पॅनल हे आम्ही लोकांच्या विकासासाठी आणि लोकांनी करण्यासाठी केलेलं आहे की त्यातून दुसरा उद्देश असा काही नाही.
ओके.
लोकांनी त्यात वाडीवाडीतल्या मुलांनी, आता जे युवक आहेत त्या युवकांनी एकत्र यावं आणि चांगलं काम करावं हाच त्यामागचा उद्देश आमचा आहे. आणि म्हणून आम्ही गाव पॅनल तयार करून आमचे उमेदवार सुद्धा तरुण आहेत सगळे आणि त्यांच्या माध्यमातून गावाचा विकास करावा हेच आमचं उद्दिष्ट आहे, हेच आमचं ध्येय आहे.
हं. नक्कीच. आणि आणखी असा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे मला की तुम्ही आता राजकारण क्षेत्रामध्ये आहात, तर हे करत असताना तुम्हाला तुमच्या कुटुंबाचा पाठिंबा कसा मिळतो?
नक्कीच गेले पंचवीस वर्ष माझ्या कुटुंबाचा पाठिंबा मला चांगल्या प्रकारे मिळाला आहे. माझं एकत्र कुटुंब आहे आमचं आणि माझे दीर असतील, माझे जाव, आमचे सगळ्यांचे मिळून किंवा माझ्या माहेरची माणसं, सगळ्यांचा पाठिंबा मला खूप छान आहे.
हं.
कारण त्याच्याशिवाय एखाद्या स्त्रीच्या पाठी जर कुटुंब नसेल तर एवढं मोठं पाऊल आणखी पंचवीस वर्षाचा कारभार मी करूच शकत नाही.
हं.
त्याच्यामुळे कुटुंब माझ्या पाठीशी नक्कीच आहे.
स्मिताताई, devrukh शहरामध्ये नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं, जसं की रस्ते, ह्या मुद्द्यांवरती तुम्ही काय बोलाल?
रस्ते हा विषय फार मोठा आहे, कारण आता ह्या पाच वर्षात आपण रस्त्याचं काम बघितलं तर हा प्रश्नांचं उत्तर मी सांगण्यापेक्षा जनता तुम्हाला त्याच्याबद्दल आणखीन चांगलं देईल, कारण त्यांच्या तो जीवन मरणाचा प्रश्न झालेला आहे.
हं. नक्कीच.
रस्ते किंवा रस्त्यावरचे खड्डे हा जो प्रकार आहे. पण आमची संकल्पना ही आहे की नुसते रस्तेच नाही तर आरोग्य आणि आरोग्याच्या दृष्टीने सांडपाण्याचा जो निचरा आहे आमच्या इथे, बंदिस्त गटारं आता थोडी होत आहेत, पण ती होत असताना सांडपाण्याचा निचरा हा योग्य रीतीने करण्याचं काम आम्ही सगळ्यांच्या मदतीने करायचं ठरवलं, हा आमचा संकल्प आहे. आणि त्याचबरोबर आमचा जो मच्छी मार्केटचा प्रश्न आहे, वर्षानुवर्षे मला वाटतं मी सरपंच असल्यापासून तो प्रश्न आहे की तर आमचा असा मानस आहे सगळ्यांचं की ते बंदिस्त करावं मच्छी मार्केट.
नक्कीच.
आणि ते करत असताना आमच्याबरोबर असणारे सगळे माझ्या आता निवडून येणारे नगरसेवक असतील, आमचे माजी आमदार, आजी आमदार हे जे असतील, तर त्यांच्या सगळ्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या सगळ्यांच्या येणाऱ्या निधीतूनच हे मोठं काम आहे ते होईल आणि ते आम्ही नक्कीच करू.
महत्वाचा एक प्रश्न आहे, जनतेकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
जनतेकडून मला काहीच अपेक्षा नाही, कारण मीच त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणार आहे. त्यांनी आत्तापर्यंत मला जसे आशीर्वाद दिले, पाच वर्षापूर्वी सुद्धा त्यांनी मला खूप सहकार्य केले, तसंच सहकार्य ह्या निवडणुकीत करावं आणि मताच्या रूपाने मला त्यांनी आशीर्वाद द्यावेत आणि त्यांनी एक संधी मला द्यावी त्यांच्या सेवेत काम करण्याची, आणि त्या संधीचं सोनं मी नक्कीच करेन.
स्मिताताई, गावात अनेक वाड्या वस्त्या आहेत आणि तेथील शेतकरी अजून देखील पारंपरिक शेती करतो, तर त्यांना तुम्ही मार्गदर्शन कसं कराल?
पारंपरिक शेतीबरोबर आपण आधुनिक शेतीकडे वळवण्याचा प्रयत्न करू. आणखी त्याच्यासाठी आपण सर्व लोकांना मार्गदर्शक शिबिर भरवू आणि तसा आपण प्रयत्न करू.
नक्कीच. स्मिताताई, तुम्हाला मला असा प्रश्न विचारायचा आहे, शेवटचा प्रश्न असेल माझा, की समाज माध्यमामध्ये अशी चर्चा आहे की प्रत्यक्ष उमेदवार सतरा आणि सभेला उपस्थिती अठ्ठावीस, ही परिस्थिती तुम्ही निवडून आल्यानंतर कायम अशीच राहणार की बदलणार?
आणि नक्कीच बदलणार, कारण पंचवीस वर्षाचा आणि आतापर्यंत घेतलेला पदांचा मला अनुभव आहे. माझ्याकडे स्वतःकडे निर्णय क्षमता आहे, मी सक्षम आहे हे सगळे निर्णय घेण्यासाठी. सर्व कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्याबरोबर चर्चा करून मी माझे निर्णय घेऊ शकते. जसं की मी जिथे आता अध्यक्ष म्हणून काम करते तो माझा तायक्वांदो खेळ आहे, तिथे जेव्हा मुलांना कोच शिकवतो त्यावेळी प्रत्यक्ष जेव्हा मुलं आमची लढाईला तिथे जातात तेव्हा कोच बाहेर असतो आणि फाईट फक्त ती मुलं करतात.
हम्म.
तसेच माझ्याबरोबर जे सगळे आमचे उमेदवार निवडून येतील किंवा जे सदस्य असतील त्यांना बरोबर घेऊन मी माझं काम आणखीन माझे निर्णय स्वतः घेण्यास सक्षम आहे. त्याच्यामुळे अशी कधी वेळ येणार नाही की माझ्याबरोबर दुसरं कोण असेल.
हम्म. धन्यवाद स्मिताताई, तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ काढून आम आम्हाला दिलात आणि तुमचे विचार आमच्यापर्यंत आणि लोकांपर्यंत मांडलेत, त्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी सर्व लोकांकडून आणि माझ्याकडून देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्ही मला या podcast मध्ये बोलवलं आणि लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी पण आपले आभारी आहे. आणि मला लोकांना सुद्धा एक आव्हान करायचं आहे की आपण येत्या दोन डिसेंबरला ज्या निवडणुका आल्यात त्याच्यासाठी सर्वांनी आवर्जून मतदान करावं. धन्यवाद.